प्रश्न पहिला, कोणता प्राणी एक डोळा उघडा ठेवून झोपतो? या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए हत्ती, पर्याय बी मांजर, पर्याय सी डॉल्फिन आणि पर्याय डी वाघ. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी डॉल्फिन. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशातील रस्ते निळ्या रंगाचे असतात? या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए ब्राझील, पर्याय बी जकार्ता, पर्याय सी इंडोनेशिया आणि पर्याय डी कतार. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी कतार. प्रश्न क्रमांक तीन, कोरोनाची लस सर्वप्रथम कोणत्या देशाने शोधली? या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी रशिया आणि डी अमेरिका. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी रशिया. प्रश्न क्रमांक चार, सोन्याच्या वस्तू बनवताना त्यात कोणता धातू मिसळतात? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए चांदी, पर्याय बी स्टील, पर्याय सी जर्मल आणि पर्याय डी तांबे. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी तांबे. प्रश्न क्रमांक पाच, आपल्या देशाचे राष्ट्रगीत किती सेकंदाचे आहे? या प्रश्नासाठी पर्याय आहेत पर्याय ए साठ सेकंद, पर्याय बी बावन्न सेकंद, पर्याय सी पंचावन्न सेकंद आणि पर्याय डी पन्नास सेकंद. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी बावन्न सेकंद. प्रश्न क्रमांक सहा, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हटले जाते? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए भारत, पर्याय बी भूटान, पर्याय सी आईसलँड आणि पर्याय डी आहे जपान. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी जपान. प्रश्न क्रमांक सात, भारतात सर्वात अगोदर सूर्य कोणत्या राज्यामध्ये उगवतो? या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत A Arunachal Pradesh, B Gujarat, C Assam आणि डी हिमाचल प्रदेश. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय ए अरुणाचल प्रदेश.
यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, माणसांच्या शरीरात किती हाडे असतात? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत ए दोनशे सहा, बी दोनशे, सी दोनशे पंचावन्न आणि डी दोनशे ऐंशी. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय ए दोनशे सहा हाडे असतात. प्रश्न क्रमांक नऊ, गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव काय होते? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत A Mahavir, B Siddharth, C Vardhaman आणि डी तेजस. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी सिद्धार्थ. आणि यानंतर प्रश्न क्रमांक दहा, शेवटचा प्रश्न आहे, ताजमहल हा कुठे आहे? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत A Delhi, B Agra, C Kolkata आणि डी चंदीगड. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी आग्रा.